नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा मी आपल्या Target Academy Nashik या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो बघा, हळूहळू आता शेवटचे 20 ते 25 दिवस आपले मित्रांनो राहिलेले आहेत. जे आपण 2 वर्ष मित्रांनो मेहनत घेतलेली आहे, त्या 2 वर्षांच्या मेहनतीला आपल्याला आता सत्यात उतरवायचं आहे. ते आणि ते आणि म्हणजे मित्रांनो सीईटी एक्झाम. मित्रांनो टेन्शन येत आहे तर घाबरून जाऊ नका. हे शेवटच्या 20 दिवसात आपल्याला काय करायचंय बघा, हा व्हिडिओ तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो बघा, शेवटच्या 20 दिवसात सगळ्यात आधी मला मुलांचे मेसेज येत आहेत, सर टेन्शन येत आहे. आता टेन्शन फक्त त्याच विद्यार्थ्यांना येत आहे ज्यांना करिअर मध्ये काहीतरी अचीव करायचंय, ज्यांना टॉप कॉलेज पाहिजे, त्यांना टेन्शन येत आहे. ओके, तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका. जर टेन्शन घेतलं तर जो पण आपण अभ्यास केलेला आहे तो मित्रांनो आपण विसरण्याची शक्यता आहे. म्हणून टेन्शन घेऊ नका, बी रिलॅक्स. टेन्शन घेऊन काहीच होणार नाहीये. सगळ्यात आधी टेन्शन आपल्याला घ्यायचं नाहीये. हा दादा रडतोय किंवा ही दीदी रडते, रडून आपल्याला फायदा होणार नाही, तर टेन्शन घ्यायचं नाही. मोस्ट इम्पॉर्टंट मित्रांनो बघा, मेक प्रॉपर प्लॅन. 20 दिवसात आपल्याला काय, आपण आतापर्यंत काय केलेलं आहे 2 वर्षात बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे, वेटेज वगैरे माहिती आहे आपल्याला. आता बऱ्याच मुलांचे बघा दोघं ग्रुप असतील किंवा सिंगल ग्रुप असेल, तर मित्रांनो प्रॉपर प्लॅन बनवायचा आहे. PCMB, काहींचा एकच ग्रुप असेल, काहींचा दोघं ग्रुप असतील, तर सगळ्यात आधी आपल्याला काय प्रॉपर प्लॅन बनवायचा. ह्या 20 दिवसात बघा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायो. बघा आता हे बघायला गेलं आपल्याला एक क्वेश्चन डबल मार्क देणार आहे. कोणाचा हा ग्रुप असेल, कोणाचा हा ग्रुप असेल किंवा दोघं, काय आपल्याला काय मॅथ्स आणि बायो एक क्वेश्चन 2 मार्क देणार आहे. म्हणजे इथं मित्रांनो याचा वेटेज जास्त आहे, म्हणून याला देताना रिवाइज करताना जर तुम्ही याला आधी जे पण केलेलं असेल तर मित्रांनो रिवाइज करताना ते सोडू नका. सगळ्यात आधी मॅथ्स आणि बायोला आपल्याला जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे, कारण हे मित्रांनो आपल्याला काय डबल मार्क्स देणार आहे. जसं एका क्वेश्चनला हे 1 मार्क देणार आहे, तसं हे एका क्वेश्चनला 2 मार्क देणार आहेत. मग जसं मी मॅथ्स शिकवतो तर मित्रांनो मॅथ्स मध्ये बघा 12वीचे मित्रांनो 12वीच्या टोटल सिलेबस वरती आपल्याला 40 क्वेश्चन विचारणार. 40 क्वेश्चन म्हणजे 80 मार्क मित्रांनो.
तर सर्व डिटेलमध्ये जे पण तुम्ही केलेलं असेल, समजा एखादी चॅप्टर स्किप केलेलं असेल तर टेन्शन घेऊ नका, त्याला पण आपण इलिमिनेशन टेक्निकने सॉल्व्ह करणार आहोत. पण जे पण 13-14 चॅप्टर केलेले असतील तर प्रत्येक टाईप जो पण सगळ्यात आधी रिवाइज करताना बघा, एक आधी प्रॉपर प्लॅन बनवा. डेली मला 8 तास करायचा आहे म्हणजे करायचं आहे, डेली 8 तास मला बसायचं, 8 ते 10 तास. आता हे मित्रांनो 20 दिवसां 20 जे पण दिवस आहे ते तुमच्या आयुष्याचे टर्निंग पॉइंट असणार आहे मित्रांनो. तर म्हणून डेली 8 तास बसायचंच आहे, काही करून बसायचंय. त्याच्यात मित्रांनो 8 तासापैकी जर समजा तुम्ही 2 सब्जेक्ट करत असणार तर त्या 2 सब्जेक्ट पैकी समजा एक 2 सब्जेक्ट पैकी मॅथ आणि समजा केमिस्ट्री असेल, कोणाचं फिजिक्स बायो असेल, तर मित्रांनो याला 4 तास द्यायचेच आहे काही करून, याला 4 तास दिवसातून द्यायचेच आहे काही करून. आणि त्या 4 तासात जेवढं तुम्हाला रिवाइज करता येईल तेवढं आपल्याला मॅक्झिमम रिवाइज करायचंय. प्रत्येकाच्या स्ट्रेंथ विकनेस वेगवेगळ्या असणार आहे. कोणी 4 दिवसाला 4 सब्जेक्ट घेत असणार तर तुम्ही 2-2 तास द्यायचे प्रत्येकाला. ओके, कोणी 2 सब्जेक्ट घेत असणार तर 4-4 तास. आणि मग मित्रांनो 4 तासात जोपर्यंत चॅप्टर होत नाही, फिनिश होत नाही, आता 2-2 चॅप्टर घ्यायचे कारण आपल्याला शेवटचे 20 दिवस आहेत. 2 चॅप्टर 3 चॅप्टर जेवढं रिवाइज करता येईल तेवढं रिवाइज करायचं. आणि रिवाइज करताना मित्रांनो PYQ ला सोबत घ्यायचंय. कशाला सोबत घ्यायचंय? PYQ बघायचं आपण जे पण रिवाइज करतोय त्याच्यावरती PYQ आहे का, जर असेल तर त्याला सोडायचं नाहीये. सर्व PYQ आपण बघितल्याशिवाय पुढे जायचं नाहीये. सोबत PYQ ठेवायचे. जेवढे तुम्ही PYQ बघणार बघणार बघणार, काही direct as it is PYQ repeat होतात, मग मित्रांनो तुम्हाला ते सोडायची सुद्धा गरज पडत नाही, डायरेक्ट तुम्ही ऑप्शन टिक करणार. म्हणून जास्तीत जास्त आपल्याला PYQ वरती फोकस करायचा आहे. PYQ ला सोबत घेऊन रिवाइज मॅक्झिमम करायचंय. जेवढं जास्तीत जास्त मित्रांनो तुम्ही मॅक्झिमम रिवाइज करणार तेवढं तुम्हाला आउटपुट भेटणार आहे. म्हणून PYQ ला सोबत ठेवून तुम्हाला रिवाइज रिवाइज रिवाइज, आता वेगळं काहीच करायचं नाहीये. कोणी म्हणेल बाजारात ही टेस्ट आली, कोणी म्हणेल याचं मटेरियल चांगलं आहे. मित्रांनो नवीन कुठलाही सोर्स या शेवटच्या 20 दिवसात ऍड करायचा नाहीये. जे तुम्ही आतापर्यंत केलेलं आहे ते तुमचं एकदम बेस्ट मटेरियल आहे, बेस्ट क्लास आहे. जे पण तुम्ही जो क्लास करत असणार, मटेरियल असणार ते बेस्ट आहे तुमचं, तेच तुम्हाला रिवाइज करायचं आहे. फक्त रिवाइज करताना आपल्याला फक्त आणि फक्त PYQ ला सोबत घेऊन चालायचं आहे. आता मित्रांनो बघायला गेलं जर मॅथ्सचे 50 पैकी 40 क्वेश्चन हे तुमचे PYQ वरती असतील आणि मित्रांनो जे 10 क्वेश्चन आहेत ते बघायला गेलं आता JEE वरती विचारतायत, JEE main वरती, आणि JEE मेनचे जे हे मित्रांनो क्वेश्चन विचारतायत ते JEE मेनला झालेल्या पेपरांपैकी PYQ as it is विचारतायत. मग मित्रांनो आपल्याला हे पण काय करायचंय, शेवटी बघून जायचंय. JEE मेनचे 2015 पासून पेपर डाउनलोड करा, पेपर आणि ऑप्शन राईट आन्सर ते जर तुम्हाला सोडवता आले तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर त्याचे ऑप्शन एकदा डोळ्या खालून जा आणि एकदा डोळ्या खालून घातल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिथून काय इलिमिनेशन टेक्निक डेव्हलप होऊन जाईल. काय डेव्हलप होऊन जाईल? Elimination technique. Exam मध्ये जास्तीत जास्त आपल्याला कशाचा यूज करायचा आहे मित्रांनो? इलिमिनेशन टेक्निकचा. म्हणून या शेवटच्या 20 दिवसात रिवाईज, रिवाईज, रिवाईज. मी एकच सांगेल, रिवाईज, रिवाईज, रिवाईज. जे पण तुम्ही शॉर्टकट नोट्स काढल्या असतील त्या तुम्हाला काय करायचे आहेत मित्रांनो? रिवाईज करायचे आहेत. आणि रिवाईज करताना कशाचा आधार घ्यायचा आहे? PYQचा. बस एवढंच करायचंय. 100% तुम्हाला टॉप कॉलेज भेटणार आहे. स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. तर मित्रांनो, फॉलो करा, 100% रिझल्ट भेटेल. बाकी आम्ही तुमच्यासोबत आहोतच. Thank you so much.